नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सूरज कांबळे यांची इंडियन आर्मी निवड, जिद्द व मेहनतीच्या जोरावर यश संपादन. हातकणंगले तालुक्यातील भादोले येथील सूरज विलास कांबळे चांदेलकर यांची इंडियन आर्मी JD या पदावरती भरती झाली आहे. त्यांनी फोर्स करिअर अकॅडमी या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं. त्यांचे शिक्षण पहिली ते सातवी ढाकाळे चांदोली वसाहत नंबर 2 भादोले व आठवी ते दहावी शिक्षण हे श्रीमती इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय तसेच 11वी 12वी श्री विजयसिंह यादव कला व विज्ञान महाविद्यालय पेठवडगाव या ठिकाणी झाले. घरची परिस्थिती हालाकीची असतानाही सूरजच्या आई-वडिलांनी त्याला कोणत्याही गोष्टीची कमी होऊ दिली नाही. त्याच गोष्टीची जाणीव ठेवून सूरज यांनी अफाट कष्ट करून आपल्या जिद्दीच्या जोरावर त्याने हे यश संपादन करून आपल्या समाजामध्ये तसेच गावामध्ये नाव उज्ज्वल केलं आहे. या यशामागे त्याचे आई कल्पना कांबळे, वडील विलास कांबळे तसेच फोर्स करिअर अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संभाजी बन्ने यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी समस्त कांबळे परिवार व भीमगर्जना विचार मंच चांदेल मंडळाकडून त्यांचे जंगी स्वागत व अभिनंदन केले.